नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एनएमपी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, मी शौकत पठाण आणि आज आपण पाहणार आहोत संगमनेर नगरपालिका नगराध्यक्ष मंथन दोन हजार पंचवीस. आपल्या सोबत आहे आज हक्काचा माणूस, अपक्ष उमेदवार बानोबी शेख यांच्यासोबत आज आपण चर्चा करणार आहोत आणि या चर्चेमध्ये प्रत्येक गोष्टीचं समाधान आणि उत्तर मिळणार आहे. बानोबी, आपलं आमच्या न्यूज एनएमपी मध्ये स्टुडिओमध्ये स्वागत. कार्यक्रमाची सुरुवात करताना तुम्हाला पहिला प्रश्न विचारला जातोय, हा नगराध्यक्ष कसा असावा?
नमस्कार संगमनेरकरांनो, मी बानोबी शेख. नगराध्यक्ष असा हवा जो पक्षाचा नव्हे जनतेचा असेल. चाळीस वर्ष पक्षांनी विजन घोषणाबाजी आश्वासन देऊन स्वतःची सीझन काढली. संगमनेरच्या समस्यांना कायम दुर्लक्षित केलं. आज जनतेला मी एकच आव्हान करते की पक्षाचं नव्हे, पक्षाच्या आधारे नव्हे, काम पाहून मतदान करा. व्हिजन दाखवणाऱ्यांना घरी बसवा आणि काम करणाऱ्यांना पुढे आणा. अपक्ष म्हणून मी कोणत्याही नेत्याचा, पक्षाचा गुलाम नाही. फक्त आणि फक्त जनतेची जबाबदारी माझ्यावर आहे.
दुसरा प्रश्न करतोय, राजकीय वारसा नाही मग जनता तुम्हाला मत का द्यावा आणि तुम्ही जनतेला मत कशी मागणार?
हो, माझ्याकडे राजकीय घराणेशाही नाही, एकही गॉडफादर नाही, पक्षाची फौजही नाही. माझ्याकडे आहे बारा वर्षाची जनसेवा, सामाजिक चळवळ आणि लोकांचा जो विश्वास. मानवाधिकार संघटनेतून, पत्रकारितेतून मी गरीब महिला, मुली, सर्व धार्मीय समाज समाज बांधव यांच्यासाठी दिवस रात्र धावत गेले. आजवर माझ्यावर एकही आरोप नाही. अपक्ष म्हणून मी स्वच्छ आहे आणि म्हणूनच जनता माझ्या कामाला मताची खरी पावती देईल. पक्ष नसला तरी संगमनेरकरच माझी ताकद आहे.
बरोबर. प्रश्न तिसरा विचारतोय, अपक्ष नगराध्यक्ष म्हणून तुमचा विजय व्हिजन काय असणार? अपक्ष मतदार, अपक्ष उमेदवार आहेत तुम्ही आणि अपक्ष म्हणून तुमचं व्हिजन काय असणार?
समस्या सांगायला खूप आहेत हो, पण माझ्या नजरेत प्राधान्य क्रम ठरले आहेत. महिला सुरक्षा ही माझी पहिली जबाबदारी. प्रत्येक मुलगी महिला सुरक्षित अशी यंत्रणा निर्माण करणारा मूलभूत सुविधा, रस्ते, गटारी, स्वच्छता, स्ट्रीट लाईट या गोष्टीसाठी पक्ष बदलले तरी जनतेची अवस्था तीच आहे आणि ते दिसून देखील येते. आरोग्य व शिक्षण, सरकारी आरोग्य केंद्र, मुलांसाठी लायब्ररी, विद्यार्थ्यांसाठी सुविधा, रोजगार सहाय्यक, तरुणांसाठी रोजगार केंद्र, कौशल्य प्रशिक्षण, शहर व्यवस्थापन, वाहनाची ट्रॅफिक, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन हे सर्व शंभर टक्के शिस्तीतच करणार. आणि अवैध व्यवसाय, चाळीस वर्ष जुन्यांनीही बोललं, नवीन आलेल्या सत्ताधाऱ्यांनीही बोललं, पण हे व्यवसाय कोणाच्या आशीर्वादाने चालतात हे आज जनता जाणते. आणि मी अपक्ष आहे, कोणाचाही दबाव आणि कोणाचंही गटकारण नाही. ज्याने शहराला लुबाडलं त्याच्यावर कारवाई करण्यास मी स्वतंत्र राहील.
चौथ्या प्रश्नाकडे वळतोय आपण. तुम्ही मुस्लिम आहात, मी जात धर्म नाही करत, मात्र एक प्रश्न आहे, तुम्ही मुस्लिम आहात, धार्मिक राजकारणाला तुमची भूमिका काय असणार आणि धार्मिक राजकारणावर तुमचे भाष्य काय असणार, काय मत आहे?
आणि मी मुस्लिम आहे हे तर खरंच आहे, पण नगराध्यक्षपद धर्मावर चालत नाही, कामावर चालतं. चाळीस वर्ष सत्ता मुस्लिम मतावरच टिकलेली आहे, पण मुस्लिम बहुल भागामध्ये रस्ते नाहीत, गटारी नाहीत, हॉस्पिटलही नाही, स्ट्रीट लाईटही नाही, विकास मात्र शून्य. आणि जनता ओळखते धर्माच्या नावावर मतं घेणारे आणि काम न करणारे नेते कोण आहेत. आणि मी धर्माची राजकारण करत नाही, मी अपक्ष आहे. माझा एकमेव धर्म म्हणजे माणुसकी आणि विकास, आणि माझी जात म्हणजे संगमनेरकर.
असो, शेवटी जनतेला काय आवाहन करणार? आपल्या न्यूज एनएमपीच्या माध्यमातून तुमचा उमेदवारी अर्ज वैध ठरलेला आहे, तुम्ही पात्र ठरलेला आहे, जाहीर झालेला आहे, आज तुम्ही नगराध्यक्ष पदाच्या दावेदार आहे, काय आवाहन करणार?
माझ्याकडे पक्षाची ताकदही नाही, पण संगमनेरची जनता माझी ताकद आहे. मी कोणत्याही पक्षाची उमेदवारही नाही, मी तुमची उमेदवार आहे. आज निर्णय घ्या, पक्षासाठी नेता निवडणार की कामासाठी अपक्ष नगराध्यक्ष. नमस्कार.
तर प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड इथं थांबवतोय, रजा घेतोय संगमनेरकरांची. अशाच नवीन नवीन बातम्या, मंथनचे कार्यक्रम, नगरपालिका दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणूक बघण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट संगमनेर नगरपालिका दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीसाठी. तोपर्यंत मी घेतो रजा. नमस्कार, जय हिंद.